बोललिले ते काही तुमचिया हिता, वचन नेणता क्षमा कीजे। वाट दावी तया न लागे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे। निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोबाळिता वरी आत चरे। तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडले आंधळे कुपामाजी। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज जीवनातील सत्य आणि मार्गदर्शन सांगताना अभंगात म्हणतात की, मी जे काही सांगतोय ते तुमचं भलं व्हावं म्हणूनच आहे. मी तुम्हाला टाकून बोललो असेल किंवा उणंतुणं बोललो असेल तर कृपया मला क्षमा करा. जो तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे त्याच्यावरती रागवू नका. तो मला असंच का बोलला असा अतिहट्ट आणि अहंकार करू नका. त्याने जीवनाचा नाश होतो. आजार बरा करण्यासाठी वैद्याने औषध म्हणून कडुनिंब दिला तर ते खावा लागतो, नाहीतर आपला आजार बरा होणार नाही. पण जर तुम्ही गोडच गोड खात राहिलात तर आजार आतून वाढतो. तसे फक्त तोंडावरती गोड गोड बोलणाऱ्या लोकांसोबत आपण राहिलो तर आपल्या चुका आपल्याला कोणीही समजावून सांगणार नाही व त्याने आपलेच नुकसान होईल. तुकाराम महाराज म्हणतात, जे हितकारक गोष्टीचा विचार करतात त्यांना त्याचा उपाय कळतो. मात्र जे अज्ञानी आणि दुराग्रही आहेत ते स्वतःच्या पायावरती स्वतःच दगड मारून घेतात. आपण जो मार्ग निवडतो तो विवेकाने आणि हिताचं लक्षण घेऊन निवडायला हवा. रामकृष्ण हरी.